आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. मद्यधुंद कार चालकानं बंद रेल्वे गेट तोडून रेल्वे ट्रॅकवर प्रवेश केल्यानं भरधाव मालगाडीनं कारला धडक दिल्याची घटना dombivli त घडली आहे. यात सुदैवानं कार चालकाचा जीव वाचला आहे.
मंगळवारी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास dombivli च्या मोठागाव रेल्वे फाटकात ही घटना घडली आहे. पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी चालवत असलेला चालक मद्यधुंद अवस्थेत मोठागाव फाटकाजवळ आला. मात्र फाटक बंद असल्यानं त्यानं फाटकाला धडक दिली आणि फाटक तोडून गाडी रेल्वे रुळावर घातली. मात्र याच वेळी या मार्गावरून एक भरधाव मालगाडी आली आणि तिने स्कॉर्पिओ गाडीला जोरदार धडक दिली. या धडकेत गाडीचं मोठं नुकसान झालंय. मात्र सुदैवानं चालकाला जास्त इजा झालेली नाही. त्याच्यावर सध्या dombivli च्या शास्त्रीनगर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी dombivli रेल्वे पोलिसांनी स्कॉर्पिओ चालकाविरोधात कारवाईच्या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. अमित जाधव, Swanand media, dombivli.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.